सध्या राज्यामध्ये फक्त एकाच योजनेची चर्चा आहे, ती म्हणजे ladki bahin योजना. सुमारे दीड कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. राज्य सरकारने एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून माझी कन्या भाग्यश्री ही योजना अधिक्रमित सुरू करून मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू केली होती. सध्या राज्यामध्ये फक्त एकाच योजनेची चर्चा आहे, ती म्हणजे ladki bahin योजना. सुमारे दीड कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. पहिल्या टप्प्यात एक कोटींपेक्षा जास्त महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सुमारे पन्नास लाख महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. पण महायुती सरकारने मुलींसाठीही एक लाखांची योजना सुरू केली आहे, ती माहिती आहे का तुम्हाला? या योजनेअंतर्गत थेट जन्मापासून अठरा वर्षांपर्यंत मुलींना सरकारतर्फे एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेचं नाव आहे लेक लाडकी योजना. राज्य सरकारने एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून माझी कन्या भाग्यश्री ही योजना अधिक्रमित सुरू करून मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू केली होती. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणं, मुलींचा जन्मदर वाढवणं, मुलींच्या शिक्षणाला चालना देणं, मुलींचा मृत्यूदर कमी करणं अशी या योजनेची उद्दिष्ट आहे. पिवळे व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात मुलींचा जन्म झाल्यानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीमध्ये सहा हजार रुपये, सहावीमध्ये सात हजार रुपये, अकरावीमध्ये आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण एक लाख एक हजार रुपये देण्यात येतील. ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबांमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा किंवा एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य असणार आहे. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. मात्र त्यानंतर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं आवश्यक राहील. या योजनेसाठी सरकारने वेगवेगळ्या कागदपत्रांची अट ठेवली आहे. त्यात लाभार्थ्यांचा जन्म दाखला, कुटुंब प्रमुखाचा एका लाखांपेक्षा जास्त उत्पन्न नसल्याचा दाखला, लाभार्थीचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाचं छायांकित प्रत, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, संबंधित शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आदी कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे. वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये मुलीला अठरा वर्षांपर्यंत तब्बल एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. ही योजना ही ladki bahin योजनेसारखीच आहे, लोकप्रिय होण्याची शक्यता आहे.